नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
किंग बोअरवेल्स नाम तो सुना होगा. भूगर्भातील पाणी सर्वसामान्य माणसांना उपलब्ध करून देणे हे पुण्याईचे काम गेली अठरा वर्ष झाली किंग बोअरवेल्स करत आहे. त्याचे जनक व सलीम पठाण यांचे मामे भाऊ यासीनभाई पहलवान हे कुरुंदवाडचे आहेत. इथून या किंग बोअरवेलची सुरुवात झाली. कालांतराने आपल्या आत्तेभाऊ म्हणजे सलीम पठाण यांना या उद्योगामध्ये बोअरवेलचे काम करण्यासाठी सांगली विभागात सलीम पठाण यांची नियुक्ती केली गेली. गेले सतरा ते अठरा वर्ष झाले बोअरवेलचे काम करत आहेत. हजारो लोकांचे पाणी म्हणजे जीवन आणि हे जीवन उजळवण्यासाठी हजारो लोकांचे बोअरचे काम किंग बोअरवेलच्या माध्यमातून माननीय सलीम पठाण यांचे सुपुत्र अर्दश अर्शद पठाण आणि सर्व बंधू करत आहेत. किंग बोअरवेलचे काम मोबाईल आणि घरातून सुरू होतं, परंतु आता व्यावसायिक व्याप वाढला होता. त्या व्यापातून एक ऑफिसची गरज होती आणि त्यामुळे रिसाला रोड, सत्यविजय चौक, फौजदार गल्ली, सांगली येथे एक ऑफिससाठी जागा घेऊन या किंग बोअरवेलच्या ऑफिसचा शानदार उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास माजी नगरसेवक फिरोज पठाण, मंगेश चव्हाण, युनुस महात, करीम मिस्त्री, मयूर पाटील, अमन पठाण, आयुब पठाण, तौफिक शिकलगार, बल्लूदादा केळीपाळे, अजीज मेस्त्री, सुफियान पठाण, रज्जाकभाई, रज्जाक नाईक, मास्टर बबलू, नजीर पैलवान आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. सांगलीकरांनी या किंग बोअरवेल्सला संपर्क करून आपल्या बाग, बगीचा, घर, बंगलो, शेती आणि इतर ठिकाणी पाण्याची बोर मारून पाण्याची निकड दूर करावी असे आज यासीन पैलवान बोअरवेलचे सलीम पठाण यांनी आपल्या उद्घाटन प्रसंगी सांगितलेले आहे. त्यांचा संपर्क नंबर पुढीलप्रमाणे: किंग बोअरवेल्स, रिसाला रोड, सत्यविजय चौक, फौजदार गल्ली, सांगली. संपर्क पंच्याण्णव पन्नास अठ्ठावन्न साठ दोन आणि त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सदुसष्ट एकोणचाळीस नव्याण्णव. आजच संपर्क करून आपल्या घरामध्ये, शेतामध्ये, प्लॉटमध्ये बोर मारून पाण्याची निकड दूर करा. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.